कोरोनाचा काळ चालू असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या ऐवजी पीएम केअर फंडामध्ये पैसे भरा असे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस म्हणत होते तेव्हा आपण देवेंद्रजींना राजकारण करू नका. खरं तर पालकमंत्र्याने स्वतः संविधानिक चौकट पाळायची असते, पण पालकमंत्र्याने पाळायची असते. बालिश विधाने करणाऱ्या बालकमंत्र्याला कसे कळेल बरे? परिवर्तनाच्या लढ्यात ज्या ज्या महामानवांनी योगदान दिलं त्या सर्व महामानवांना, महानायिकांना विनम्र अभिवादन करत ही शिवसेना ज्यांनी रक्ताचं पाणी करून रुजवली, वाढवली, घडवली त्या वंदनीय बाळासाहेबांना अभिवादन करत या शिवसेनेचा वटवृक्ष त्याचा वाढ विस्तार करण्यासाठी जीवाचं रान करणारे सन्माननीय पक्षप्रमुख, ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन करण्यासाठी आपण सगळेच एकवटलो आहोत, ते आदरणीय उद्धव साहेब, मंचावर उपस्थित नेते सन्माननीय संजय राऊत साहेब, नेते सन्माननीय खासदार अरविंदभाई सावंत, विधान परिषद विरोधी पक्ष नेते अंबादासजी दानवे, तद्वतच खासदार माजी खासदार खैरे साहेब, अनंत गीते साहेब, या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या सौ वैशालीताई सूर्यवंशी आणि मंचावर अनेक मान्यवर आहेत, माझ्याकडनं काही नावं सुटू शकतात. आमदार धात्रकजी आहेत, खूप सारी आमदार उदयसिंग राजपूतजी आहेत, अनेक जिल्हा प्रमुख, शहर प्रमुख, पदाधिकारी, समन्वयक, सर्व डिजिटल आणि प्रिंट माध्यमांचे मान्यवर प्रतिनिधी, या सभेसाठी आवर्जून पंचक्रोशीतून उपस्थित झालेले सर्व निष्ठावंत शिवसैनिक भावांनो आणि बहिणींनो, आणि कसं का होईना पण घुसता आलं पाहिजे यासाठी करतच असतील प्रयत्न, तर आमचे बालकमंत्र्यांचे काही समर्थक, मी त्याच्यावर नंतर येईल, मी आधी काही महत्वाचे मुद्दे मांडते. दादा हो, एकूण आज इथली जी सभा आहे ती सभा सर्वार्थाने महत्वाची आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे ही सभा दिवंगत आरवो तात्या यांना अपेक्षित सभा होती. दिवंगत आरवो तात्यांनी दोन हजार एकोणीसला विविध उपक्रमांचे उद्घाटन आणि सन्मान्य पक्षप्रमुखांची सभा आयोजित करण्यासाठीची वेळ घेतली. सभेचं नियोजन सुरू झालं, सभेची सगळी तयारी सुरू झाली आणि मध्येच दुर्दैवी घटना घडली. दिवंगत आरव तात्या आपल्यामध्ये राहिले नाहीत. ती सभा तशीच राहून गेली. आरव तात्यांना असं वाटलं होतं की कुणीतरी हा तत्वनिष्ठतेचा गाडा पुढे न्यावा. आधी त्यांनी अगदी विश्वासाने त्यांना वाटलं की नेईल बाबा आपला पुतण्या तरी पुढे नेईल, परंतु खोके आणि खुर्च्या माणसाला निष्ठा बदलायला भाग पडतात, त्या पद्धतीनं त्यांच्या निष्ठा बदलल्या. परंतु आरव तात्यांच्या कन्या ठामपणे उभ्या राहिल्या की मला माझ्या वडिलांचा हा तत्वनिष्ठ जीवन व्यवहार, ही विचारधारा पुढे न्यायची आहे. आजची सभा हे सांगण्यासाठी आहे की होय, दिवंगत आरव तात्यांच्या नंतर त्यांच्या कन्या वैशालीताई सूर्यवंशी यांच्या पाठीशी पक्ष अत्यंत ठामपणे उभा आहे. कुटुंब म्हणून वैशालीताईंच्या पाठीशी सन्माननीय पक्षप्रमुख आणि सर्व पदाधिकारी ठामपणे उभे आहेत. राजे हो, या सभेच्या निमित्ताने सभेच्या आधी बऱ्याच वल्गना झाल्या, बरीच काही एकमेकांवरती फैरी झाल्या. मला माध्यमांनी विचारलं की काही लोकांनी म्हणे आपली सभा रद्द करण्याचे प्रयत्न चालवलेले आहेत. म्हटलं अहो काही लोकांनी म्हणजे आठ दहा लोकांनी का? कारण रेल्वे स्टेशनवर जे आठ दहा लोक काळे झेंडे घेऊन गेले होते त्या आठ दहा लोकांनी आधी पोलीस स्टेशनला फोन केला, पहा बरं आम्ही झेंडे घेऊन जात आहोत, मीडियाला सुद्धा बोलावलं आहे, तुम्ही जरा आम्हाला पकडायची जरा काहीतरी नाटकं करू शकाल का, म्हणजे आम्हाला मीडियाला तसं व्हिज्युअल दाखवता येईल. ते व्हिज्युअल दाखवणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीची नौटंकी सुद्धा झाली. बरं, याच्यामध्ये गप्प बसतील ती माणसं कशी? मग त्याच्यामध्ये किशोर पाटील बोललेच बिचारे. किशोर आप्पाला मी मागेच म्हटलंय महाप्रबोधन सभेमध्ये, आप्पा मारू नकात विनाकारण गप्पा, कारण तुमच्यावर लागला आहे गद्दारीचा ठप्पा. ठप्पा लागलेले आप्पा जेव्हा गप्पा मारतात तेव्हा आप्पांना कुणीतरी हे सांगायची, सन्मान्य संजय राऊत साहेबांचं मंचावर आगमन झालं आहे, तेव्हा आप्पांना हे कुणीतरी सांगण्याची गरज आहे. ते असं म्हणाले की ह्या खुर्च्या पंचवीसच हजार आहेत. बघा म्हणले पंचवीसच हजार खुर्च्या आहेत. उदय भाऊ कसे मागे राहतील? उदय भाऊ म्हणाले अहो आठच हजार खुर्च्या आणि ते ऐंशी हजार सांगतील.
मग आमचे तंबाखू चोळणारे अजून एक होते सभागृहात, चुना तंबाखू एकमेकांना देवघेव करणारे शंभूराजे देसाई तंबाखू चोळता चोळता ते म्हणाले, नाही हो म्हणले, गर्दीत जमणार नाही. उदय भाऊ, किशोर आप्पा, शंभूराजे देसाई, शंभूराजेंना कदाचित तंबाखू चोळण्यात ते व्यस्त असतील, त्यांना सोडून देऊ, परंतु ज्यांना शंका वाटते की किती खुर्च्या आहेत, कृपया आप्पाने स्वतः जातीने यावं आणि खुर्च्या मोजाव्यात. आपलं काही म्हणणं नाही, आप्पाला आम्ही खुर्च्या मोजताना जराही अडवणार नाही. आम्ही सभ्य माणसं आहोत, सज्जन माणसं आहोत, आम्ही खुर्च्या मोजताना त्यांना अडवणार नाहीत. आता राहिला प्रश्न गुलाब पाटलांचा. महाप्रबोधन यात्रेमध्ये तेव्हा तर मी एकटी आले होते, नाकावर टिच्चून चार सभा घेतल्या आहेत. पाचवी सभा पोलिसी बळाचा वापर करत रद्द करण्याचा प्रयत्न झाला, पण ऑनलाईन तीही सभा पाच पंचवीस लाख लोकांनी ऐकली. ते जर आता असं सांगत असतील की तुम्ही चौकटीत राहा वगैरे वगैरे, खरं तर पालकमंत्र्याने स्वतः संविधानिक चौकट पाळायची असते, पण पालकमंत्र्याने पाळायची असते. बालिश विधाने करणाऱ्या बालकमंत्र्याला कसे कळेल बरे? त्यामुळे आम्ही ज्यांना पालकमंत्री म्हणतोय ते जर बालकमंत्र्यासारखे वागत असतील तर काय त्यांच्याकडनं अपेक्षा करायच्या? असो, मला त्याच्यावरही बोलायचे नाही. राजे हो, एकूण ज्या ज्या लोकांनी हिंदुत्वाच्या फार गप्पा हाणल्या होत्या त्या सगळ्यांचं हिंदुत्व किती बेगडी आहे ते हळूहळू उघडं पडते. सन्मान्य अजितदादांच्या संदर्भाने ज्या काही अफवांची पेरणी झाली, यातनं एक गोष्ट मात्र नक्की चांगली घडली की दादांच्या संबंधाने जेव्हा अफवा चालू होत्या तेव्हा शिंदे गटातली जी चलबिचल समोर आली आणि या चलबिचलीतनं जे काही लोक वाटेल त्या पद्धतीनं विधानं करायला लागले, काहींचे तर असे तीन तीन भाग करून माध्यमांनी दाखवले, ती विधानं त्यांच्या हिंदुत्वाचं बेगडीपण दाखवणारी होती, त्यांच्यातली अस्वस्थता दाखवणारी होती. त्याच वेळेला गुजराती वर्तमानपत्रामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना त्यांचा राजीनामा तयार ठेवण्यासंबंधी केंद्राकडनं सूचना आल्याची बातमी ही तर त्यांना अजून अस्थिर करणारी होती. पण या निमित्ताने तुमच्या सगळ्यांच्या लक्षात एक गोष्ट यावी की हिंदुत्वाचा इतका पुरस्कार, इतका उच्चार का केला जातोय, तर त्याचं सरळ साधं कारण आहे, महाराष्ट्रामध्ये भाजपाला जर एक हाती सत्ता घ्यायची असेल तर भाजपाच्या हिंदुत्वाच्या मतामध्ये भागीदार शिवसेनाच असू शकते. त्यामुळे शिवसेनेचं हिंदुत्व हे बेगडी हिंदुत्व आहे असं सांगून ती सगळी मतं आपल्याकडे वळवण्यासाठी जो अत्यंत केविलवाना प्रयत्न भाजपाकडून चालू आहे, हा प्रयत्न समजून घेण्याची गरज आहे. मुळात आम्ही हिंदुत्वाचे पाईक आहेत की नाहीत, म्हणजे नवनीत राणांना हनुमान चालिसाच म्हणता येत नव्हती. काही वेळापूर्वी आमचा एक भाऊ इथून हनुमान चालिसा पूर्ण अगदी भरा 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 तो हनुमान चालिसा म्हणत होता. इकडे सगळा टाळ्यांचा गजर चालू होता. नवनीत अक्काने आमच्या त्या भावाकडे हनुमान चालिसाची ट्युशन लावून घ्यायला हरकत नाही. किमान किमान त्या हनुमान चालिसेसाठी त्यांना नौटंकी करण्याची गरज तरी पडणार नाही. पण या सगळ्यांमध्ये अजून एक घटना घडतीये दादा हो, की काल परवा मनसे अध्यक्ष राज ठाकरे म्हणाले की कोरोना काळातला हलगर्जीपणा कुठे गेला आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवून घ्या. खरं तर त्यांना आम्ही फार उत्तर देऊ नयेत, पण सदोष मनुष्यवधाची गोष्ट निघाली आहे तेव्हा त्यांना हे सांगितले गेले पाहिजे की कोरोनाची आपत्ती ही मानवनिर्मित आपत्ती नव्हती, ही निसर्गनिर्मित आपत्ती होती. पण खारघरच्या दुर्घटनेमध्ये जी चेंगराचेंगरी झाली, जी उष्माघातानं माणसं गेली, ही देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे निर्मित आपत्ती आहे. आणि ती का तशी आहे? कारण गेल्या आठ महिन्यात शिंदे साहेबांच्या सभेला कुठेच गर्दी जमत नाहीये. इकडून तिकडून आणलीच भाडोत्री गर्दी, तर नेमकं साहेबांचं भाषण चालू असताना लोक निघून जातात. अशा वेळेला आपली निगेटिव्हिटी केंद्रात वाढत आहे का? दिल्लीश्वर आपल्यावर खफा होतील का? मग काय करावे? मग सद्गुरू अप्पा साहेबांचा सद्गुरू अप्पा साहेबांची जी काही लोकप्रियता आहे त्याचा गैरफायदा घेत अप्पा साहेबांनी दिलेल्या सूचनांना केराची टोपली दाखवत, कारण अप्पा साहेबांच्या सगळ्या बैठका सायंकाळी होतात, यांनी रणरणत्या उन्हात फक्त आणि फक्त अमित शहांना ताकद दाखवण्यासाठी म्हणून जे काही केलं, या उपर राजसाहेब असं म्हणताहेत की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायचा असेल तर गुन्हा यांच्यावरती दाखल करावा. आता राजसाहेबांना माध्यमांच्या समोर दोन तीन प्रश्न विचारावे लागतील. मला क्षमा करा आयोजकांनी की मी दोन ते तीनच मिनिटं आपले घेते. राजसाहेब, कोरोनाचा काळ चालू असताना मुख्यमंत्री सहाय्यता निधीच्या ऐवजी पीएम केअर फंडामध्ये पैसे भरा असे ज्या वेळेला देवेंद्र फडणवीस म्हणत होते तेव्हा आपण देवेंद्रजींना राजकारण करू नका असे का सुनावले नाही? जेव्हा भाजपा सुपारीबाज लोकांना पुढे करून जाणीवपूर्वक मंदिरं खुली करण्याची आंदोलनं करत होती, खरं तर फक्त मंदिरच नाही, मंदिर असेल, विहार असेल, गुरुद्वारा असेल, चर्च असेल, मस्जिद असेल, सगळीच प्रार्थना स्थळं बंद होती. अगदी आंबेडकर जयंतीचा जल्लोषही बंद होता, पण फक्त वारीच बंद आहे असं चित्र दाखवत जाणीवपूर्वक या राज्यात राजकीय अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजपाई नेत्यांना राजकारण करू नका असं राजसाहेब आपण का म्हणाला नाहीत? हलगर्जीपणाचंच बोलायचं असेल तर गुजरातला जेव्हा रस्त्यावर कोरोनाग्रस्तांची प्रेत जाळली जात होती तेव्हा तो हलगर्जीपणा नव्हता का राजसाहेब? आणि राजदादा, मी पुन्हा सांगते, दादा हा शब्द गुंडगिरीतला दादा नव्हे, आम्ही आदराने दादा म्हणतोय तुम्हाला. राजदादा, खैर सोडा, उद्धव साहेबांचं कौतुक तर आंतरराष्ट्रीय न्यायालयाने केलं, आंतरराष्ट्रीय पातळीवर झालं, त्यांनी राबवलेला धारावीचा पॅटर्न अख्ख्या जगात गाजला. त्यांचं कौतुक दस्तूर खुद्द भाजपचं सरकार असणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनीही केलं. पण राजदादा, जर तुम्ही एवढंच हलगर्जीचं बोलत असाल तर गंगा नदीवर ज्यांच्यामुळे कोरोनाग्रस्तांची प्रेत तरंगली, प्रेत तरंगत ठेवली, त्या योगी आदित्यनाथांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याच्या संबंधाने तुम्ही हिम्मत करून बोलणार आहात का ते सांगा. मग आम्ही तुमची पाठ थोपटतो आणि म्हणतो की होय, राज ठाकरे खरंच सत्याचा वाली आहे आणि सत्य तेच मांडत असतो. आम्हाला या सगळ्यांमध्ये कुठलंही राजकारण आणायचं नाही. आम्ही वारंवार सांगतोय की या सगळ्या कुरघोड्यांच्या राजकारणामध्ये आणि सूडबुद्धीच्या राजकारणामध्ये ठरवून वारंवार इथलं राजकीय, इथली पूर्ण महाराष्ट्र स्थिर होतोय. सूडबुद्धी आणि कुरघोडीच्या राजकारणामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचे प्रश्न, असंघटित कामगारांचे प्रश्न, महिला सुरक्षेचे प्रश्न, या सगळ्याच प्रश्नांकडे जे दुर्लक्ष होत आहे या प्रश्नांवर कुणीतरी फोकस करणं गरजेचं आहे. महाराष्ट्रासाठी एक आश्वासक नेतृत्व आहे हे सांगण्याची गरज आहे. आणि याचसाठी आज खानदेशमध्ये पाचोऱ्याच्या या भूमीवर सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेब या संपूर्ण अस्थिर अवस्थेमध्ये महाराष्ट्राला एक विधायक दिशा देण्यासाठी खानदेशमधले प्रश्न खऱ्या अर्थाने ऐरणीवर आणण्यासाठी आज आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित होत आहेत. आयोजकांनी आणि आपण सगळ्यांनी ही भूमिका मांडण्याची, ऐकण्याची, ऐकून समजून घेण्याची संधी उपलब्ध करून दिली. थांबते, रजा घेते. जय महाराष्ट्र.